shetkari मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. महत्त्वाचं आहे की kalvad संगोपन हा खूप महत्त्वाचा जटिल विषय आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो kalvad संगोपन करताना, कारण की आता गायींचे दर वाढलेले बघता आपल्याला गाई विकत घेणं खूप कठीण जातं, महाग पडतं. त्यापेक्षा घरच्या घरी kalvad तयार करणं हे सोपा पर्याय आहे. मग kalvad तयार करायची तर काय काय khurak दिला पाहिजे या संदर्भातला आज आपला व्हिडिओ आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून घ्या. आता महत्त्वाचं बघूया आपण काल्फ स्टार्टर जे बनवणार आहे त्याचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर कोणते कोणते घटक त्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर कधी व कसं द्यायचं काल्फ स्टार्टर हे आपण आज बघणार आहे. कारण की बाहेर बाजारात विकत मिळतात पण ते भेसळ आणि या बाकीच्या गोष्टींमुळं घरच्या घरी जर आपण काल्फ स्टार्टर बनवलं तर ते खूप फायद्याचं होतं. आता बघा, बरेच जण काय आहे की kalvad जन्माला आली की आपल्या घरची जी गोळीपेंड, जे गायींना आपण गोळीपेंड देतो किंवा जे khurak देतो तो त्यांना देतो. त्यापासून काय होतं की त्याचा फायदा तेवढ्या प्रमाणात होत नाही, कारण की गोळीपेंड वगैरे आपण जर कालवडींना दिली, गोळीपेंड देतो आपण गायींना कशासाठी तर दूध वाढीसाठी, आणि आपल्याला kalvad तयार करायची आहे म्हटल्यावर ना तो khurak त्या कालवडीला चालत नाही. आता महत्त्वाचं काय आहे की आता आपण प्रक्रिया बघूया किंवा महत्त्व बघू पहिल्यांदा की काल्फ स्टार्टरचं महत्त्व काय, कशासाठी देणं गरजेचं आहे. तर बघा, पहिलं आहे की कालवडीचं वजन चांगलं वाढणं गरजेचं आहे, महत्त्वाचा फायदा आहे वजन वाढ. दुसरा आहे कालवडीची बॉडी, तिची लेंथ, तिचं डेव्हलपमेंट ओव्हरऑल सगळं चांगलं झालं पाहिजे. काल्फ स्टार्टर दिल्यामुळे ते चांगलं होतं. त्याचबरोबर बघा, रुमेन जे जठर आहे ते विकसित चांगलं होतं. काल्फ स्टार्टर त्याला चांगले प्रथिने, फायबर सगळ्या मिळाल्यामुळं रुमेन त्याचं विकसित होतं. त्याचबरोबर बघा, वासराची वाढ झाल्यानं लवकर भविष्यातली आपली गाय तयार होते. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की kalvad आजची kalvad उद्याची गाय आहे आपली, त्यामुळे त्याला चांगले काल्फ स्टार्टर देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बघा, लवकर माजावर येते, कारण की सदृढ कधी kalvad लवकर माजावर येऊन आपल्याला लवकर उत्पन्न तयार होतं. त्याचबरोबर बघा, बऱ्याच लोकं काय करतात की khurak देत नाही, दूध कमी देतात, त्यामुळं काय होतं की kalvad ढेबरी बनते, केसं जातात, हे अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स येतात. जर आपण चांगला khurak दिला तर तिची रोगप्रतिकारशक्ती वाढते, केस जात नाही, ढेबरी होत नाही. या सगळ्या गोष्टीसाठी हे काल्फ स्टार्टर महत्त्वाचं काम करतं. आता बघा, साधारण काल्फ स्टार्टरमधले घटक कुठले कुठले असावेत तर साधारण प्रोटीन असणं गरजेचं आहे. ते प्रोटीन साधारण 20 ते 25% असणं गरजेचं आहे. आता प्रोटीन मिळतं कशामध्ये तर सरकी पेंड आहे, सोयाबीन पेंड आहे, शेंग पेंड आहे, यामध्ये प्रोटीन मिळतं. आता दुसरं आहे फायबर. फायबरचा उपयोग असा आहे की पचन वाढण्यासाठी, पचनक्रिया चांगली राहण्यासाठी फायबर याचा उपयोग होतो. फायबर कशामध्ये आहे तर साधारण फायबर आहे बघा, गहू भुसा आहे, मक्का चुनी आहे, ह्यामध्ये फायबर आहे, त्यामुळे फायबर देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर फॅट. आता फॅटमध्ये एनर्जी आहे, 4 ते 6% साधारण फॅटची गरज आहे. आता फॅट कशात आहे तर सोयाबीनमध्ये फॅट साधारण आहे. आता आपण बघूया की घरच्या घरी कसं काफ स्टार्टर बनवायचं. आता आपण बघितलं प्रोटीन, फॅट, फायबर गरजेचं आहे. घरच्या घरी कसं बनवायचं आता साधारण मी तुम्हाला सांगतो. एक 100 किलोचं आपण काफ स्टार्टर बनवायचं आहे. तर 100 किलोसाठी काय काय वस्तू लागणार आहेत, त्यामध्ये बघा मक्का लागणार आहे, गहू भुसा आहे, सोयाबीन आहे, सरकी पेंड आहे, गूळ आहे, मीठ आहे, सोडा आहे आणि मिनरल मिक्सचर आहे. आता याचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो की साधारण किती प्रमाणात घ्यायचं. मक्का आपण समजा 50 किलो घेऊया. मक्का भरड घ्यायची, बारीक करून घ्यायचा, मोठा मक्का घ्यायचा नाही. दुसरं, मक्का 50 किलो, गहू भुसा 15 किलो घ्या, सोयाबीन 5 किलो घ्या, सरकीची पेंड घ्या 15 किलो, बारीक करून घ्यायची आहे सरकीची पेंड पण. त्याचबरोबर बघा गूळ घ्यायचा, गूळ एक 5 किलो घ्या, मीठ घ्यायचं 1 किलो, मीठ पण खूप महत्त्वाचा घटक आहे, आणि सोडा अर्धा किलो. आता हे सगळं आपण घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर महत्त्वाचं मिनरल मिक्सचर एक 2 किलो घ्यायचं आहे. मग तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या, वेट्रिना वगैरे चांगल्या चांगल्या कंपनीचे येतात मिनरल मिक्सचर, ते एक साधारण 2 किलो घ्यायचं. हे सगळं बारीक मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की हे आपल्याला कालवडीसाठी द्यायचं आहे, त्यामुळे हे सगळं बारीक आणि मिक्स चांगल्या प्रकारे करून घ्यायचं. आता हे आपल्याला कसं घालायचं, कधी घालायचं हे महत्त्वाचं कळणं गरजेचं आहे. आता हे कसं घालायचं हे तुम्हाला सांगतो आणि कधी घालायचं. आता साधारण मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. बरं, आता हे आपण काफ स्टार्टर बनवलेलं कधी व कसं घालायचं हे बघूया. 15 ते 20 दिवसानंतर काफ स्टार्टर द्यायला सुरुवात करायची. साधारण 50 ग्रॅमपासून सुरुवात करायची. मग ते साधारण पुढं वाढवायचं, 50चं 100 करा, 100चं 150 करा, 200 करा, थोडं थोडं आपल्याला जसं पचल तसं काफ स्टार्टर वाढवायचं आहे. आता हे किती साधारण 3 महिन्यापर्यंत 1.5 किलो गेलं पाहिजे. साधारण 3 महिन्यापर्यंत 1.5 किलो गेलं पाहिजे. असं साधारण आपल्या कालवडीला हे khurak देणं गरजेचं आहे. आता 3 महिन्यापर्यंत किती आपण दिलं तर 1.5 किलो. आता दुसरं आहे की 3 महिन्यानंतर 6 महिन्यापर्यंत किती द्यायचं, तर ते पण थोडं 1.5 किलोचं 100 ग्रॅम वाढवा, 50 ग्रॅम वाढवा, असं वाढवत वाढवत साधारण 2 किलोपर्यंत 6 महिन्यापर्यंत त्याला काफ स्टार्टर जाणं गरजेचं आहे. आता 6 महिन्यापासून काय आहे की 6 महिने ते 9 महिने ह्यामध्ये काय करायचं, थोडंसं वाढवायचं, म्हणजे साधारण अर्धा किलो वाढवायचं. म्हणजे टोटल 9 महिन्यापर्यंत आपल्या कालवडीला 2.5 किलो हे काफ स्टार्टर गेलं पाहिजे. हे महत्त्वाचं आपल्याला काळजी घ्यायची आणि हे आपल्याला द्यायचं आहे. आता 9 महिन्यानंतर kalwad आपली हिप्परला येते, मग त्यासाठी वेगळा khurak आहे. पण हा ऑलरेडी मी तुम्हाला जो khurak सांगितला तो 9 महिन्यापर्यंत कालवडीचा आहे, तो महत्त्वाचं देणं गरजेचं आहे. त्याचा खरा फायदा काय होतो आहे की आपली kalwad चांगल्या प्रकारे डेव्हलप होते आणि भविष्यातल्या आपली चांगली गाय निर्माण होते आणि आपल्याला त्याच्यापासून फायदा मिळतो. कारण बाजारातली गाय घेतली आपण तर प्रॉब्लेम असतात आणि सगळ्या गोष्टी आहेत. त्यापेक्षा घरची गाय कधीही kalwad तयार करून गाय करणं खूप चांगलं आहे. महत्त्वाचं काफ स्टार्टर हे आपल्याला बाजारात मिळतंच, भरपूर कंपन्यांचे मिळतात, पण त्यापेक्षा खात्रीसर प्युअर, आता त्या काफ स्टार्टरमध्ये काय घातलं आहे काय नाही ते आपल्याला त्याची आयडिया नाही. त्यापेक्षा हे आपलं घरच्या घरी बनवलेलं प्युअर खात्रीशीर काफ स्टार्टर आपलं बनतं. आता हे झालं की तुम्हाला मी सांगितलं की काफ स्टार्टर कसं बनवायचं. आता यामध्ये महत्त्वाचं कालवडी तयार करताना काही गोष्टींची पण काळजी घ्यायला पाहिजे. एकतरी त्यांचं जंतनाशक वेळच्या वेळी झालं पाहिजे, पाणी कधी द्यायचं हेही महत्त्वाचं आपल्याला समजलं पाहिजे, दूध किती द्यायचं. बरेच shetkari काय करतात की दुधाचं प्रमाण सुरुवातीला कमी ठेवतात आणि मग ते आपली kalwad चांगल्या प्रकारे तयार होत नाही. म्हणून दूध कालवडीला चांगल्या प्रकारे पाजणं गरजेचं आहे. आणि दूध जसं तुम्ही काफ स्टार्टर चालू कराल तसं मग दुधाचं प्रमाण कमी कमी करत आला तरी चालतंय, कारण की त्याला जी एनर्जी मिळणार आहे ती काफ स्टार्टरमधनं मिळेल आणि काफ स्टार्टरमधनं मिळाल्यानंतर मग तिला दुधाचं प्रमाण कमी केलं तरी काही प्रॉब्लेम नाही. म्हणून हे काफ स्टार्टर बनवण्याची मी तुम्हाला प्रक्रिया सांगितलेली आहे. व्हिडिओ चांगल्या रीतीने बनवण्याचा प्रयत्न केला आहे मी. जर काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या पशुपालकांना शेअर करा. धन्यवाद.